एक शांतता प्रवास चालू असतो. सर्व काही स्थिर, नेहमीसारखं, साधं, पण मनाच्या आत मात्र एक आग धगधगत असते. ती आग काही मोडणारी नव्हती, ती फक्त योग्य मार्ग शोधत होती. या प्रवासात एक मोठी भिंत समोर उभी राहते. भिंत पाहताच मनात कुजबूज सुरू होते. ही कशी पार करायची? कदाचित शक्य नाही, कदाचित इथेच थांबावं लागेल. पण त्या आवाजांच्या मधोमध एक शांत स्वर उठतो, थांबू नकोस, प्रयत्न कर. भिंत उंच असते, कठीण असते, पण ती अशक्य नसते. सुरुवातीला छोटासा प्रयत्न, मग आणखी एक. हात घसरतो, पाय अडखळतो, पण प्रयत्नांची साखळी तुटत नाही. एक क्षण तर असा येतो की आतली शक्तीच कमी पडते. मन थकतं, मार्गच संपला असं वाटतं. पण त्या क्षणीच आतून एक विचार उठतो, कदाचित याच क्षणी हार मानली तर भविष्य कधीच बदलणार नाही. मग पुन्हा प्रयत्न. लहान लहान पावलं, शांत श्वास आणि प्रत्येक धडपडीतून शिकलेलं धैर्य. हळूहळू ती भिंत चढताना लक्षात येतं, अडथळा मोठा नसतो, तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मोठा असतो. जशी उंची वाढते तशी भीती कमी होऊ जाते. भीती कमी होते म्हणजे शक्ती वाढते. शक्ती वाढते म्हणजे आत्मविश्वास उभा राहतो. शेवटी भिंतीच्या टोकावर पोचल्यावर जाणवतं, ही भिंत बाहेर नव्हतीच, ती आत होती. शंका, भीती, अस्वस्थता, अपयशाची कल्पना यांनीच भिंत बांधली होती. भिंतीच्या दुसऱ्या बाजूला नजर टाकली की मार्ग तसाच असतो, पण आपण मात्र वेगळे झालेलो असतो. आत शांतता असते आणि मनात एक वाक्य घुमत राहतं, प्रवासात आपण जिंकलेलं नसतं, तर आपण बदललेलो असतो. जसा पुढचा प्रवास सुरू होतो तसं लक्षात येतं, अडथळे येतच राहणार, पण प्रत्येक अडथळा नवीन शक्ती देणार, प्रत्येक चढाई नवीन शिकवण देणार, प्रत्येक अपयश नवीन दिशा देणार आणि प्रत्येक प्रयत्न नवीन मी घडवणार. आतल्या भीतीवर मात करणे म्हणजेच खरा विजय. स्वतःवर विश्वास ठेवणे म्हणजेच खरा प्रगतीचा मार्ग आणि सातत्याने पुढे जाणे म्हणजेच खऱ्या यशाची गुरुकिल्ली. कथेच्या शेवटी एकच जाणीव उरते, प्रवास कधीच थांबू नये. कारण प्रवास थांबला की स्वप्न थांबतात, स्वप्न थांबली की जीवन थांबतं. पण जो चालत राहतो तो एक दिवस उंची गाठतो आणि महत्त्वाचं म्हणजे ती उंची त्याचं रूप बदलून टाकते.